आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर अंतर्गत एकतीस गाव आहे एकतीस गावामधील एक गावा सर्व आरोग्य च्या रुग्णांना आपण या ठिकाणी मलेरिया टी बी मला ते फायदे झाले पाहिजे याच्यासाठी आम्हाला थोडक्यात माहिती द्या तुम्ही मी डॉक्टर शुभम उंबोरे वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर मी माझ्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गाव 29 महिश पेंदो। तालू शुगं अविरत रुगन सेवा। साक्षात मृत्यूच्या तावडीतून रोगाची सुटका करणाऱ्या डॉक्टरांना कोणी एकीकाळी देव मानला जात असे त्या काळात डॉक्टर निरपेक्ष बुद्धीने रोगाच्या हाकेला धावून जात असे पण काळ बदलला आणि डॉक्टर जगवतो की नागवतो यासारख्या विषयावर परिसंवाद झडू लागले समाजात एकीकडे हे चित्र असताना घाटंजी तालुक्यातील रामपूर प्रभागात आजही असे एक डॉक्टर आहेत की जे दिवस रात्र चेहऱ्यावर कुठलाही त्रासिक भाव न ठेवता अविरत रुग्णसेवा करत आहेत असे म्हणतात की डॉक्टर हे देवाचे दुसरे रूप असतात मृत्यूच्या दाळेतून वाचवणारा म्हणजे डॉक्टर याची अनुभूती घाटंजी ब्लॉक मधील रामपूर सारख्या ग्रामीण प्रभागातील रुग्णांना आठ महिन्यात आली नुकतेच काही आधी प्राथमिक आरोग्य के केंद्र रामपूर येथे वैद्यकीय अधिकारी म्हणून रुजू झालेले तरुण डॉक्टर शुभम पुरुषोत्तम इंगोले यांनी आपल्या परिक्षेत्रातील गावात रुग्णसेवेत स्वतःला झोकून दिले आहे डॉक्टर इंगोले यांनी वैद्यकीय अधिकारी पद स्वीकारल्यानंतर कुठलाही रुग्ण मध्यरात्री सुद्धा आरोग्य सेवा प्राप्त करतो असे ग्रामस्थ सांगतात व डॉक्टर इंगोले रुग्णांची आपुलकीने तपासणी करून औषोपचार करून सेवा दिल्याने रुग्ण होतो अशी रामपूर वासियांची नोंद आहे सामाजिक कार्य करताना कौटुंबिक व्यावसायिक बाबींकडे काहीसे दुर्लक्ष झाले असले तरी या कार्यातून मोठे समाधान मिळाल्याची भावना डॉक्टर शुभम इंगोले व्यक्त करतात तसेच काही दिवसांमध्ये डॉक्टरांवर डॉक्टरांवर होणारे हल्ले वाढले आहेत यामध्ये खूप डॉक्टर जखमी झाले आहेत डॉक्टरांवर हल्ला होणं हे दुर्दैवी आहे नुकतेच डॉक्टर मुंडे प्रकरण झाले जे अत्यंत दुःखद आहे डॉक्टर आपला जीव धोक्यात घालून रुग्णांना वाचवण्यासाठी सर्वतोवी कार्य करत आहेत कधीकधी कधी कामाच्या आणि उपचारांमध्ये डॉक्टर इतके गुंग असतात की रुग्णांच्या नातेवाईकांना सगळं सांगणं शक्य होत नाही दोघांमधील संवाद आणखी वाढला पाहिजे असं मत डॉक्टर शुभम इंगोले व्यक्त करत आहे प्राथमिक आरोग्य केंद्र रामपूर अंतर्गत एकतीस गाव आहे एकतीस गावामधील गावा सर्व आरोग्य च्या रुग्णांना आपण या ठिकाणी मलेरिया टी बी फायलेरिया डेंगू याच्या आपण मुक्त रुग्णांना तपासण्या करून त्यांच्या सेवा देतो तसेच या ठिकाणी सी बी सी शुगर युरिन कल्चर एलेप्टिक एलेप्टी लिपिड प्रोफाईल तसेच इतर तपासण्यासुद्धा आपण या ठिकाणी मुक्त करून ते रुग्णांना चांगली सेवा या ठिकाणी दे देण्यात येत आहे आणि एकतीस गावातील रुग्णसुद्धा या ठिकाणी आपल्या सेवेबद्दल समाधानी आहे तसेच या आमच्या इथे दोन दिवसापूर्वी डी एच ओ सर या ठिकाणी येऊन गेले माननीय डी एच ढोले सर तेसुद्धा या आपण त्या आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामामध्ये पूर्णपणे समाधानी असून तसेच आमच्या इथले टी एच ओ भुजीकर सरसुद्धा या ठिकाणी येऊन गेले ते सुद्धा आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या कामामध्ये पूर्णपणे समाधानी आहे तसेच आमच्या प्राथमिक आरोग्य अंतर्गत येणारे सर्व कर्मचारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शुभम सुद्धा चांगली सेवा देतात तसेच शिंदे मॅडमसुद्धा या ठिकाणी आपले इथं सेकंड मेडिकल ऑफिसर असून त्यासुद्धा आपले आपली सेवा देतात आणि पूर्ण फील्डमध्ये सर्व इतर कर्मचारीसुद्धा आपले चांगल्या पद्धतीने सेवा देऊन कर्मचारी रुग्णांची सेवा चांगल्या प्रकारे देतात एवढंच या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये सर्व सोयी सुविधा आणि ज्या प्रकारे ज्या गोष्टी शासनाने अवेलेबल केल्या आहेत त्यानुसार आम्ही सर्व सेवा त्या रुग्णापर्यंत पोहोचवतो ते फायदे झाले पाहिजे याच्यासाठी आम्हाला थोडक्यात माहिती द्या तुम्ही मी डॉक्टर इंगोले वैद्यकीय अधिकारी प्राथमिक आरोग्य केंद्राला मी माझ्या अंतर्गत येणाऱ्या सर्व गावकऱ्यांना सूचित करण्यात येतो की शासनाने आपल्या हितासाठी व आपल्या उपचारांसाठी गोल्डन कार्ड हे काढलं आहे ज्या अंतर्गत आपल्याला विविध प्रायव्हेट व गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये पाच लाखापर्यंत मुक्त इलाज करण्यात येईल त्यामुळे मी सर्व गावकऱ्यांना आवाहन करतो की सर्वांनी आपली ई के वाय सी व आमच्या आशा किंवा डाटा ऑपरेटर किंवा ग्रामपंचायतमार्फत आपले गोल्डन कार्ड काढण्यात यावे आपल्या यवतमाळमधील किटी हॉस्पिटल काय हॉस्पिटल तावडे हॉस्पिटल शासकीय गव्हर्नमेंट हॉस्पिटल वसंतराव नाईक या सर्वमध्ये आपल्याला या योजनेचा लाभ घेता येईल सर हे जे तुम्ही आता जे